हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना बृहन्मुंबई महानगरपालिका दोन हजार चोवीस साठी एक हजार आठशे सेहेचाळीस पदांसाठी ही भरती होणार आहे. तर या भरतीमध्ये bmc म्हणजेच काय तुम्हाला या महानगरपालिकेने ज्या काही महत्त्वाच्या सूचना दिल्या, जवळपास दहा महत्त्वाच्या सूचना आहेत ज्यांचं तुम्हाला पालन करायचं आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही त्याची दक्षता घ्यायची आहे, या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे पर्टिक्युलर कोणताही गैरप्रकार झाला असेल तर तो तुमच्या लक्षात येईल किंवा जरी तुमच्याकडून काही नकळतपणे काही गोष्टी होत असतील ज्या काही गैरप्रकारामध्ये धरल्या जातील त्या पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं असलं पाहिजे, कारण त्यानेच काय तुम्हाला व्यवस्थित एक्झाम पर्टिक्युलर पद्धतीने देता येईल आणि आपल्याला निवड आपली सुनिश्चित करायची, that's it, आपला फायनल डेस्टिनेशन तेच आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण बघणार आहे की काय महत्त्वाच्या सूचना आहेत. जवळपास दहा सूचना या पद्धतीने तुम्हाला त्यांनी सांगितल्या आहेत. तर मी सविस्तर वाचून तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे, ते व्यवस्थित ऐका, शेवटच्या दहाव्या पॉईंटपर्यंत थांबा कारण एकही सूचना मिस करायची आपल्याला नाहीये. तर यापूर्वी संबंधित कार्यालयात म्हणजेच कोणत्याही कार्यालयात अन्य ठिकाणी अन्य कोणत्याही म्हणजेच bmc बोललं इथे, यापूर्वी संबंधित कार्यालयात व अन्य ठिकाणी अन्य प्रकारे सादर केलेल्या प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार बघा अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत, कारण त्यांनी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने एक डेट लिंक प्रोव्हाइड केली आहे, त्यानुसार आपल्याला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तर तुम्ही आधी कोणत्या पद्धतीने जरी अर्ज केला असेल तर तो विचारात घेतला जाणार नाही असं त्यांना सांगायचं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेने कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही व्यक्तीला किंवा इतर दुसऱ्या संस्थेला अर्ज विकणे, स्वीकारणे इत्यादीचा अधिकार दिलेला नाही याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे कोणाकडून अर्ज घ्यायचा नाहीये किंवा आता तुम्हाला माहिती ऑनलाईन अर्ज भरायचा तर ऑनलाईनच अर्ज भरायचा आहे. पुढे एखाद्या उमेदवाराने भरतीच्या कोणत्याही टप्प्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास, उमेदवाराने म्हणजे तुम्ही ॲस्पिरंट्स, ठीक आहे, किंवा अनुसूचित अनुचित आहे, अनुसूचित नाहीये, अनुचित माध्यमांचा अवलंब केल्याचे किंवा तोतया व्यक्तीची व्यवस्था केल्याचे आढळल्यास त्याला निवडीतून अपात्र ठरवण्यात येईल. ठीक आहे, कोणाला मध्ये मिडल पर्सन अजिबात आणायचा नाही आपल्याला या ठिकाणी. मध्यस्थ बघा ठग मुंबई महानगरपालिकेत संबंध असल्याचे भासवणाऱ्या व्यक्ती यांच्या गैरमार्गाने नोकरी यांच्या गैरमार्गाने नोकरी मिळवून देण्याच्या आवश आश्वासनापासून सावध राहण्याची सूचना उमेदवारांना देण्यात येते. म्हणजे पर्टिक्युलर कोणाही विश्वास करायचा नाही, ऑनलाईन आपला फॉर्म भरायचा, आपला अभ्यासाला लागायचा, अभ्यास करायचा आणि परीक्षा द्यायची, जेव्हा कधी आपली डेट येईल तेव्हा. हीच प्रोसेस यथोचित बरोबर असणार आहे, बाकी कोणत्याही भानगडीत पडायचं नाही आपल्याला. ठीक आहे, सेवा योजन कार्यालय प्रकल्प अधिकारी यांच्याकडे नोंदणी केलेल्या उमेदवारांनी देखील या जाहिरातीत देण्यात आलेल्या निर्देशानुसार ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज सादर करायचा आहे. पहिला फोर्थ पॉईंट. फिफ्थ पॉईंट बघा काय, कार्यकारी सहाय्यक आपला लिपिक पूर्वीचं नाव आहे. या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदांकरिता घेण्यात येणारी एमसीक्यू पद्धतीची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रातील मुंबई शहरांसह अजून सहा प्रशासकीय विभागांमध्ये, आपले सहा प्रशासकीय विभाग आपण जॉग्रफीमध्ये बघितले असतील, जसं की कोकण, औरंगाबाद, पुणे, नाशिक, नागपूर आणि अमरावती हे सहा प्रशासकीय विभाग आहेत. त्याच्या बघा मध्यवर्ती शहरांमध्ये घेण्यात येईल, जे सेंट्रल मेन पॉईंट आहे मध्यवर्ती शहर, कोकणामधलं मध्यवर्ती शहर पर्टिक्युलर एक मेन्शन केलं जाईल त्या ठिकाणी, पुण्या, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये, अमरावतीमध्ये, त्यानुसार मध्यवर्ती जे काही पर्टिक्युलर शहर सर्वांसाठी सोयीस्कर असेल त्या ठिकाणी परीक्षा घेण्यात येणार आहे. ठीक आहे, ओके. नाव नेक्स्ट बघा सहावा पॉइंट आहे, परीक्षेच्या व्यवस्थापनामध्ये काही समस्या उद्भवल्यास त्याचा परिणाम ऑनलाईन परीक्षेवरती किंवा निकालावरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ऑब्विस आहे, काही ना काहीतरी प्रत्येक गव्हर्नमेंट एक्झाम मध्ये काही ना काहीतरी लफडा लोचा होतच असतोय. ठीक आहे, पुढे अशा परिस्थितीमध्ये परीक्षेस होणारा विलंब, उमेदवारावर होणारा परिणाम तसेच उमेदवारांना पुन्हा परीक्षा देण्यास लागू नये यासह सर्व बाबींचे निराकरण करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न परीक्षा आयोजित करणाऱ्या संस्थेमार्फत करण्यात येईल. तथापि अजून पण एक आवड आहे, तथापि अशा परिस्थितीमध्ये जे उमेदवार सहकार्य करणार करण्यास इच्छुक नसतील अशा उमेदवारांना उमेदवारांना भरती प्रक्रियेमधून पूर्णतः वगळण्यात येईल, असा पण एक नोट त्यांनी मेन्शन केलेली आहे. हे झाले आपले सहा पॉइंट्स. अजून बाकीचे चार पॉइंट पण महत्वाचे, ते पण बघून घेऊयात आपण. चला पटापट एक फास्टली, म्हणजे वेळ आपला खूप महत्वाचा आहे. भरती प्रक्रियेशी संबंधित सर्व बाबींबाबत महानगरपालिकेचा निर्णय हा अंतिम राहणार आहे, तसेच तो सर्व उमेदवारांना बंधनकारक राहील. याबाबत केल्या जाणाऱ्या विचारणा व पत्रव्यवहार विचारात घेतला जाणार नाही, असा सातवा पॉईंट सांगितलाय. आठवा पॉईंट आहे, ऑनलाईन परीक्षेदरम्यान परीक्षा केंद्राची क्षमता कमी असल्यास, नेहमीसारखाच कधी आपला परीक्षा केंद्रांची संख्या आपल्याला कमीच असते, बरोबर, आपली पॉप्युलेशनच एवढं आहे तर तेवढे फॉर्म्स भरले जातात एक्झामसाठी, पर्टिक्युलर कोणत्याही एक्झामसाठी, आणि जर ते म्हणून तर त्यामध्ये आपल्याला घ्यावे लागतात ना शिफ्ट्समध्ये एक्झाम, मग त्यानुसार बघा क्षमता कमी असल्यास किंवा काही तांत्रिक समस्या निर्माण झाल्यास एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा घेतल्या जातील असं सांगितलंय. निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी चुकीची माहिती दिली किंवा भरती प्रक्रियेचे उल्लंघन केल्यास बाब निदर्शनास ही अशी आली तर तिला निवड प्रक्रियेतून तिला किंवा त्याला निवड प्रक्रियेतून पात्र ठरवण्यात येईल. भविष्यात संस्थेच्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कोणत्याही भरती प्रक्रियेस उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाणार नाही. तसेच सदर बाब भरती प्रक्रियेतून निदर्शनास आल्यास पूर्वलक्षी प्रभावाने उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल. सो लक्षात ठेवायचे, कोणतीही कोणतीही अशी न्यूज स्प्रेड करायची नाहीये जी की आपण तिला अफवा म्हणतो. ठीक आहे, तर ही पहिली गोष्ट झालं. पदभरतीची प्रक्रिया अत्यंत तर्कशुद्ध व पारदर्शक पद्धतीने गुणवत्तेच्या आधारे पार पाडली जाणार आहे, त्यामुळे उमेदवारांनी कोणत्याही प्रलोभनांना बळी पडू नये. ही सर्वात शेवटचं सेंटेन्स तर त्यांचं असतंच. तर नक्कीच आपल्याला याच्यावरती जास्त फोकस करायचं आहे, कोणत्याही प्रलोभनांना बळी पडायचं नाहीये. कोणी तुम्हाला कशाच पद्धतीची मदत करत असेल तर घेऊ नका, उगाचच पैसा बरे पैसे जातील आणि उगाचच काहीतरी अडचणीत पडण्यापेक्षा बेटर आहे की आपली जी यथोचित पद्धत आहे परीक्षाची, म्हणजे परीक्षेचा प्रोसेस असते त्या पद्धतीनेच आपण जायचं आहे. उमेदवारांनी उपरोक्त जाहिरातीत जाहिरातीचे संपूर्ण अवलोकन करून विहित मुदतीत अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावी आणि नंतर आपल्या अभ्यासाची तयारीला आपण लागावं. तर प्रमुख कर्मचारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग यांच्या थ्रू हे लेटर आहे. तर ह्या सगळ्या हे सूचना आहेत ॲक्च्युली, तर या सूचनांचं आपल्याला काटेकोरपणे पालन करायचं आहे. बस एवढ्याच सात ज्या सूचना आहेत त्या तुम्ही इतरत्र आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, नाही नाही म्हणून दुर्लक्ष कोणत्याच पॉईंटकडे करू नका. ओके, तर नंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी आपल्याकडे पण बॅच सुरू होते, तर बॅच लवकरात लवकर जॉईन करून घ्या. इथं आपल्या काही एक्सपिरियन्स फॅकल्टीज आहेत, तर ते तुमचे बॅच किंवा जो जो पर्टिक्युलर सब्जेक्ट आहे तो तुमचा कॉन्सेप्ट वाईज एकदम क्लिअर करणार आहे. तर या ठिकाणी ॲडमिशन्स ओपन आहेत, त्या नंबर वर कॉल करून तुम्ही ॲडमिशन्स कन्फर्म करू शकता. गुगल प्ले स्टोअरवरून आपला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा ॲप आहे, टेलिग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्यांना सबस्क्राईब आणि फॉलो करा. तर इथं online batch plus recorded batch पण तुम्हाला बघता येणार आहे, तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. इव्हन गुगल फॉर्म तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला, त्याला जर इन डिटेल माहिती अजून जर काही हवी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं थोडी बेसिक माहिती असते ती भरून द्या आणि तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट करू आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर जे काही तुमच्या प्रश्नांचा प्रश्नांचं निवारण असेल ते करता येईल. ठीक आहे, तर या ठिकाणी हा यूट्यूब चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, या सबस्क्राईब दिलाय, सबस्क्राईब करून घ्या. रेडमध्ये म्हणजे सबस्क्राईब केलेलं नाहीये तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, तो ग्रे झाला म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलेला आहे. म्हणजे कोणताही सेशन असेल, अपडेट असेल, लेक्चर असेल तर तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशन बारवरती या ठिकाणी भेटतील bmc रिलेटेड. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचा हा टेलिग्राम चॅनल आहे, याला जॉईन करून घ्या. एक्झामच्या कोणत्याही अपडेट्स किंवा चॅनलवरती जे काही तुमचं सेशन सुरू असेल त्याचं आधी लिंक तुम्हाला या चॅनलवरती मिळते, तर ते नोटिफिकेशन बारवर ते सुद्धा तुम्हाला अवेलेबल होईल. ठीक आहे, तर एवढीच महत्त्वाची माहिती, सूचना ज्या काही महत्त्वाच्या तुमच्या इतर फ्रेंड्स लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्याच्यावर तुम्ही सुद्धा पालन करा, इव्हन त्यांना सुद्धा सांगा. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, thank you.